जाळी खाली करा तुम्ही.
बरोबर, इड आहे तोच माल घ्यायला पाहिजे.
इडं आहे ना, तुम्ही प्रत्येक कोणती त्या टोकातली जाळी खाली करा, तीच येईल जाळी इड आणि तीच घ्या तुम्ही खाली करा.
बरोबर. हा, ते पॉलिसी झाली हो. असलं नसलं म्हणजे चांगलं असला ना माल तरी जाऊन तिकडे वीस तीस रुपये.
या बा, चांगल्या मालाला मारित्या, दोन नंबरला मारित्या.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या farm asset YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जवळपास सायंकाळचे वाजले पाच आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव बघण्यासाठी. दुपारी बघितलं तेव्हा मित्रांनो आज जवळपास तीस ते चाळीस रुपयाने आपल्याला डाऊन दिसलं, कारण तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशे रुपयेपर्यंत चांगले माल लोकलचा व्यवहार चालू होते आणि जवळपास गुवाहाटीचे माल आहे ते पावणे चारशे ते चारशे रुपयेपर्यंत चालू होते. बघू आताच्या सध्या आता सध्या काय मंडी चालू आहे, आपण जाऊन बघू. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्यांना बाजारभावाचे अपडेट मिळत जातील वेळोवेळी. बघू सरासरी काय चालू आहे आता वीस किलोसाठी. काय भाव चालू आहे भाऊ आज?
साडेतीनशे एकावन्न चारशे
साडेतीनशे रुपये. कुठला माल आहे? दिला नाही का मग अजून?
नाही ना,
काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
साडेतीनशे चारशे
साडेतीनशे म्हणजे साडेतीनशेत खाली होईल मग.
साडेतीनशे चारशे साडेतीनशे खाली होईल.
ठीक आहे, चालेल. मित्रांनो, मंडी बघू शकता तुम्ही, जवळपास चार लाईनी लागलेले आहे आणि बाजारभाव चालू आहे तीनशे साडेतीनशे ते चाल. कुठला आहे माल भाऊ?
देवगाव.
देवगाव.
देवगाव. काय भाव मागितला आज?
मागू ते तीन साडेतीनशे तीनशे साठ तीनशे
कालच्या पेक्षा डाऊन झाला आज. काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
साडेतीनशे तरी जायला पाहिजे आज.
साडेतीनशे जायला पाहिजे.
प्लॉटची परिस्थिती कसं काय सध्या?
प्लॉट खराब झाले एकदम.
किती दिवस चालतील साधारण आज?
आठ पंधरा दिवस, दहा बारा दिवस.
बस नंतरचे प्लॉट आहे का?
हा खर्च वसूल व्हायला नाही, नंतर नाही काही
खर्च का बरं या भावात नाही होऊ राहिले का?
नाही उरेल. माल एकदम कमी ना, ॲव्हरेज
माल कमी.
ॲव्हरेज कमी निघू राहील
ॲव्हरेज एकदम कमी.
त्याच्यात असं दररोज मग द काही एक दिवस काही ना काय.
परवडना ना मार्केट पर्यंत येवच तरच पन्नास रुपये खर्च आहे कॅरेटला.
हा ना.
मग
आणि साधारणतः एकरी किती खर्च येईल तुम्हाला?
एकरी खर्च येईल कमीत कमी दीड लाख रुपये.
आणि ॲव्हरेज किती निघू राहिलं?
सातशे कॅरेट निघतील, सातशे आठशे बस.
बस त्याच्यावरती नाही, म्हणजे हमालीच करायचं काम झालं बरं.
नाही निघणार. हमालीच हमाली चार वर्ष पुढं भाव नव्हता,
मागच्या वर्षी ॲव्हरेज होतं तर भाव नव्हता, या वर्षी ॲव्हरेज कमी भाव आहे तर त्याच्यातही परवडून नाही राहील.
परवडून नाही राहील.
ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद.
आवक जास्ती आज बर का.
आवक काय तुम्ही घेती नाही म्हणा, आवक जास्त आहे काय?
नाही आज आवक आहे ना, घे- घेऊ राहिले ना आता थोडे घेऊ राहिले.
काय चालू आहे मंडी, काय चालू आहे?
तीनशे साडेतीनशे रुपये चालू आहे लोकल.
हा ना,
एक्सपोर्ट चारशे साडेचारशे रुपये.
चारशे साडेचारशे नाही.
हा चारशे साडेचारशे ची पावती देते आणि चारशे मध्ये खाली करते.
कुठला माल आहे काका?
हा.
दिला नाही का अजून? काय भाव मागितलं?
तीनशे तीनशे एकवीस पर्यंत मागितला.
तीनशे एकतीस रुपये. व्हरायटी कोणती?
अरे मान
कितवा कुठं आहे आपला?
पंधरावा सोळावा नाही, पंधरा सोळावा
हां, ठीक. किती दिवस चालतील अजून प्लॉट तिकडं? पंधरा एक दिवस. ठीक. काय भाव दिला?
काय मागते बा तीनशे एक एक.
तीनशे एक रुपये.
हा.
ते लिहिलं ठळक काही लिहिलं त्यांनी. का होईल का खाली त्या भावात?
मग
कुठला माल आहे भाऊ?
कुंभारी.
हा काय भाव केला खाली?
हा, एक्सपोर्टचा चारशे रुपये.
चारशे रुपये गेला का?
हा.
ठीक. व्हरायटी कोणती आपली?
अरे मान.
काय चालू आहे आजची मंडी काय?
मंडी आहे ना साडेतीनशे चारशे रुपये.
साडेतीनशे चारशे रुपयेपर्यंत. ठीक. कुठला माल आहे काका? दिला का? काय भाव दिला? तीनशे एकसष्ट रुपये. लोकल का? ठीक. कुठला माल आहे काका?
शेतकऱ्यांना विचारा.
काय भाव दिला का? दिला नाही अजून?
नाही दिला अजून.
काय मागता आज?
तीन सव्वा तीनशे रुपये मागतात.
तीनशे सव्वा तीनशे. काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
कमीत कमी साडेतीनशे पुढे गेले पाहिजे.
साडेतीनशेच्या पुढे. आज का बरं मागू नाही राहील? डाऊन आहे जरा मार्केट.
आज काय व्यापारी काही ब- बंद आहे गाळे.
हां हां कशामुळं काही?
कशामुळे काय आता एवढे अंदाज नाही, आम्ही आत्ताच आलो.
ठीक. किती किती कुठं आपला?
हा, चौथा पुढे आहे.
आणि मीडियम काय भाव मागितलं मीडियम?
जुना आहे तो का अडीचशे दोनशे अडीचशे.
दोनशे अडीचशे रुपये. ठीक, चालेल. काय भाव मागता? काय भाव मागता?
आत्ता चालू आहे.
कुठला माल?
पालखेड बंधारा.
पालखेड बांधारा. ठीक. काय मंडी काय चालू आहे सरासरी अंदाज?
आत्ता आलोय, आहे साडेतीनशे चारशे.
साडेतीनशे पर्यंत चालू आहे लोकल. हे व्यापारी का का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. काय चालू आहे मंडी काय? तीनशे रुपये. का बरं डाऊन का बरं आज?
शेतकऱ्याच्या मळा आहे.
आज का?
हा मग काय मन भाव चालू आहे त्यांचा.
आयला अवघड आहे. दररोज बदला ते भाऊ, असे स्थिर स्थिर नाही ना.
दररोज बदला त्या भाव. आणि महत्वाचं इडं काय होतं माहिती का तुम्हाला सांगू का? इडं काय होतं, इडं जर चारशे रुपयाने घेतली तर तिथं कमीत कमी पन्नास रुपये तुटीतात.
हा, साडेतीनशेच खाली होत.
साडेतीनशेत खाली होत्या प्रत्येक टायमाचंही.
आता ते म्हणजे शेत
बरोबर आहे की नाही?
व्यापारी म्हणत्या का म्हणजे इड दाखवायला वेगळा आणि त्या तिथं खाली करायला त्याचे.
कोणती जाळी खाली करा तुम्ही, इडं आहे ना, तुम्ही प्रत्येक कोणती त्या टोकात ती जाळी खाली करा, तीच येईल जाळी इडं आणि तीच घ्या तुम्ही खाली करा.
बरोबर, इड आहे तोच माल घ्यायला पाहिजे. बरोबर. हा, ते पॉलिसी झाली हो. असलं नसलं म्हणजे चांगलं असला ना माल तरी जाऊन तिकडे वीस तीस रुपये.
या बा चांगल्या मालाला मारित्या, दोन नंबरला मारित्या.
बरोबर आहे.
त्यांचं ते काय ते चालूच राहतं त्यांचं.
चांगलं काय माहिती तुमचं आहे बघ.
ठीक, धन्यवाद.
ओके.
पाण्याला जास्त पाणी.
कुठला माल आहे? साऊ सुक्याना भूत्याना.
बुट्याने बुट्याने बुट्याने
काय भाव मागितले आज?
साडेचारशे पर्यंत मागू राहिले.
साडेचारशे. दिला नाही का माझं?
नाही अजून.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
पाचशे.
मागचा काय गेला होता?
चारशे अठ्ठावन्न.
चारशे अकाउंट रुपये. कसं आहे ॲव्हरेज कसं आहे शाहूला आणि आर्यमानच्या तुलनेत?
ॲव्हरेज चांगलं आहे.
म्हणजे हिचे जर पन्नास निघत असले, याचे किती निघत एकरी?
अं, त्याचे ना म्हणजे फारसा नाही पण पाच दहा टक्के
वाढवा निघत आहे माल. माल कसा आहे टिकायला याला?
चांगलं आहे. चांगलं आहे.
रोगाला बळी?
काही अति पावसाला घातक आहे.
हा का? ठीक आहे, चालेल चला. अरे मन काय मागितलं आज?
आर्यमान साडेतीनशे चारशे.
साडेतीनशे रुपयेपर्यंत. ठीक. कुठला माल आहे काका?
सिंदवड.
शिंदवड.
सिंदवड.
सिंदवड. काय भाव मागितलं आज?
एम एच चारशे एक रुपये.
चारशे एक रुपये झाले.
नवीन चालू झाला का?
पहिलाच दिवस आहे.
व्हरायटी अरे माने ना?
अरे मग
आजचं काय अडीचशे तीनशेच्या आसपास मागू राहिले मी.
अडीचशे तीनशे रुपये. कुठला माल आहे आपला?
निपाटचा माल.
निफाडचा. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
तीनशेचे ते भेटले तरी काय अडचण नाही. तीनशे रुपये तीनशे रुपये मीडियम माल आहे आता.
तीनशेत खाली व्हायला पाहिजे बा. हा मीडियम. किती कुठं आहे आता?
हा आठवा नववा पुढा आहे.
आठवा नवा. ॲव्हरेज कसं काय मिळालं यावर्षी?
यंदा ॲव्हरेज कमी कमी माझा जवळपास आहे ना एक एकराला थोडा कमी आहे, साडेपाच हजार काडी आहे.
कमी आहे का? सारा साधा हां
तर माझी अपेक्षा होती का बाराशे ते पंधराशे कॅरेट निघायला पाहिजे, पण ते सातशे आठशे कॅरेट मध्ये आवरून जाणार आहे.
निघायला पाहिजे. आवरून गेला. किती दिवस चालेल अजून तरी?
आवरून तरी पंधरा दिवसाच्या आसपास चालेल.
चालायला पाहिजे. ठीक आहे. साधारण किती निघाली कॅरेट मग?
आता झाले सहाशे साडेसहाशे कॅरेट झाले.
म्हणजे निम्मेल निम्मेच निघाले बा जवळजवळ.
हा, यंदा ॲव्हरेज कमीच आहे.
म्हणजे एकूण एक. हां ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. काय बा मागता भाऊ आज?
तीनशे रुपये मागू राहिले.
तीनशे. काय अपेक्षा, किती जायला पाहिजे?
साडेतीनशे तरी जायला पाहिजे बा.
का बरं मागवा तीनशे रुपये मागता आज?
गर्दी झाली ना, चार लाईन लागून जायला ते आता सहा लाईन लागले.
हा ना. कुठला माल आहे आपला?
शिरसाने.
शिरसाण्याचा. ठीक आहे, चालेल.
खाली गेलो तीनशे एकवीस रुपये लोकल, एकदम मिडियम माल.
काय भाव केला खाली? हा का, तीनशे एकवीस रुपये. आता हा का बरं आला परत?
हा तिकडं लोकल झालं होतं ना, हा थोडं गुवाहाटी टाईप आहे, गुवाहाटीचा व्यापारी पाहिजे.
हां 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 ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे?
चांदवड डोंगर.
चांदवड. नऊ साधारणतः सव्वा पाच वाजले आणि जर मंडी बघितली तर मंडीत गर्दी भरपूर आहे. दोन चार पाच पाच एक लाईनिंगची गर्दी सध्या तुम्ही बघू शकता. म मंडीमधील बाजारभाव काय मागितलं काका आज? काय मागितलं?
मागायला मागते भाऊ तीनशे साडेतीनशे.
तीनशे साडेतीनशे. कुठला माल आहे?
हा उगाव.
कुठला आहे? गुवाहाटीला टाकायचं नवीन आहे ना? काय मागतं भाऊ आज? फोटोच
नाही नाही याचाच काढा आमचा काय
एस टी सी काय चालू आहे आज? काय वा मागितलं?
वो जाके फिर मेरा दिमाग चाटेगा शाम को. कोई नहीं चाटेगा, जा खाली कर और जल्दी जा जल्दी टाइम.
कुठला माल आहे? देवरगाव.
अरे ते याच्यापेक्षा बाहेर नाही नाही.
बोल भाऊ, चल चल.
आता या बाय डोळे चुकून एखादा अर्ध येणार.
हा असं चालेल, याचं काय अडचण नाही. ही गोलटी, ही गोलटी, हे
हा.
काय चालू आहे बेटीसी भाऊसाहेब?
गोलटी. हा आजची खरेदी चालू आहे भाऊ तीन सव्वा तीन लोकल.
काय चालू आहे आजची लोकल?
हो, गुवाहाटी नाही आज.
आज गुवाहाटी नाही का?
हॅलो.
कुठला माल आहे?
बाहेर.
बायाळाचा.
लावा तुमच्या हिशोब.
वेगळी
बरोबर आहे.
कुठला माल आहे?
नाही चला.
काय हो मागितले आज?
भाऊ मागितला चारशेपर्यंत.
चारशे रुपयेपर्यंत. नवीन आहे का?
नवीन वरायटी.
व्हरायटी कोणती?
अरे मन
आता काय लोकल दिलं का एक्सपोर्ट?
लोकल नाही, गुवाहाटीचे.
गुवाहाटीची का?
गाळा माहिती का? ते व्हिडिओ शूटिंग होत राहील, गाळा माहिती.
कुठला माल आहे काका?
दोन दोंडगाववाडी.
हां काय भाव मागितले आज?
तीन साडेतीनशे रुपये मागू.
तीनशे साडेतीनशे. दिला नाही का भाऊ अजून?
नाही ना अजून.
काय भाव मागितले?
तीनशे एक्क्याण्णव.
तीनशे एक्क्याण्णव रुपये. दिला नाही का मग? काय अपेक्षा आहे?
किती जायला पाहिजे?
पेक्षा तर तेवढ्यात खाली झाला पाहिजे. पावत्या देते तीनशे एक्क्याण्णव, पण खाली
इथं तीनशे एक्क्याण्णव द्यायचं मग तिथं तीनशे साडेतीनशे रुपये.
साडेतीनशेला.
ठीक आहे, चालेल. कुठला आहे माल?
सय्यद.
सय्यद पिंपरी. मित्रांनो, पावसाला सुरुवात झाली आणि शेतकऱ्यांची धावपळ जवळपास आज तीनशे सव्वा तीनशे साडेतीनशे रुपयेपर्यंत लोकल मालाला मार्केट चालू आहे. त्याच्यामुळे शेतकरी नाराज आहे. दररोज बाजारभावात बदल होत राहतो मित्रांनो. आजच जवळपास दुपारच्या आणि आताच तुलनेत जर बघितलं तर बदल आहे, दररोजचा बदल आहे. त्याच्यामुळं शेतकरी वैतागून गेले. यावर्षी ॲव्हरेज नाही मालाला, त्याच्यामध्ये बाजारभाव टिकून नाही राहिले. आज शेतकऱ्यांची व्यथा आहे मित्रांनो. सध्या तुमच्या इकडे काय बाजारभाव चालू आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.